Good morning. आजपासून झालेली आहे नवरात्री उत्सवाला सुरुवात. आज पहाटेच लवकर उठून मी आंघोळ वगैरे उरकली, देवांचीही आंघोळ केली आणि छान अशी पूजाविधी केली. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आमच्याकडे एक स्पेशल अशी रेसिपी बनवली जाते, ती आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आमच्याकडे गावांमध्ये ना प्रत्येक कुटुंबाचा एक देव्हारा असतो, म्हणजे आम्ही म्हात्रे आहोत तर म्हात्रे कुटुंबाचा देव्हारा असं. नवरात्रीमध्ये प्रत्येक देव्हाऱ्यामध्ये ना घट बसवले जातात आणि ज्या दिवशी घट बसवतात त्या दिवशी आमच्याकडे घटांसाठी खास असा नैवेद्य बनवला जातो. तर तोच नैवेद्य आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता इथं ना मी एका टोपामध्ये 1 कप इतकं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 वाटी इतका गूळ घातलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. तर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि गूळ छान विरघळला की पहिल्यांदा तर आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे, कारण की कधी कधी गुळामध्ये घाण असते. पुन्हा हा टोप आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि उकळी आली पाण्याला की आपल्याला पीठ टाकायचं आहे, तांदळाचं पीठ. तर इथे मी 1 कप पाण्याला ना 1.5 कप इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे आपल्याला छान ढवळून घ्यायचं आहे 1 ते 1.5 मिनटं. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करायची आहे आणि 1 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. नंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आता मी ना हे नवरात्रीसाठी बनवते म्हणून याच्यात हळद घातली नाही. आमच्याकडे ना ह्या ज्या चामट्या किंवा तेलच्या बोलतात ह्या आम्हाला जत्रेला पण लागतात, पण तेव्हा आम्ही त्याच्यामध्ये हळद टाकतो. आता नवरात्री आहेत, नवरात्रीसाठी हळद टाकत नाही. तर हा पीठ आहे ना आपल्याला छान असं मळून घ्यायचा आहे. आता ना मी तुम्हाला या चामट्या कशा वलायच्या दाखवते. मला ना या चामट्या ना माझ्या चुलत सासूबाई आहेत ना त्यांनी शिकवल्या होत्या कशा बनवायच्या त्या. तर ती त्यांची जुनी पद्धत इथे बघा, बोटाने असं फिरून पुरीसारखं करायचं, नंतर हाताच्या तळव्याने असं दाब द्यायचं आणि छान अशी पुरी बनवायची. हे बघा अशी पद्धत आहे. आणि मी आता माझी पद्धत दाखवते. असं मळून घ्यायचं आणि असं आपल्याला एक असा हे बघा असा गोळा काढायचा आहे आणि आपल्या तांदळाच्या पिठात बुडवून ना हे आपल्याला पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. आता प्रत्येकाची ना पद्धत वेगळी असते. आता माझं माहेर आणि सासर ना 5-6 गावांचंच अंतर आहे, म्हणजे 10 ते 11 किलोमीटर एवढंच अंतर आहे. पण माझ्या माहेरची पद्धत वेगळी आहे आणि सासरची पद्धत वेगळी आहे. माझ्या माहेरी ना घट बसतात तेव्हा असा देवाला नैवेद्य वगैरे नाही नेत, कारण की त्यांचं म्हणणं घट बसतात तर नैवेद्य नाही न्यायचं, जेव्हा उठतात ना तेव्हा देवाला नैवेद्य नेतात. पण माझ्या सासरी पद्धत वेगळी आहे, घट बसतात त्या दिवशीही नेतात आणि घट उठतात त्या दिवशी नेतात. तर माझ्या माहेरी जे आहे पुऱ्यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि सासरी जे आहे ते असा चामट्या किंवा याला तेलच्याही म्हणतात त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. गावागावांमध्ये थोडा बहुत फरक असतोच. तर हे बघा मी अशा सगळ्यांना या चामट्या करून घेतल्यात. आता ना आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. तर भांड्यामध्ये घालायचं आहे तेल, हाय फ्लेमवर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये ना या चामट्या सोडून द्यायच्या आहेत.
लगेच फुलतात बघा, टम्म फुगल्या ना. आता ना या अशा फ्लिप करून घ्यायच्या आहेत, लगेच होतात, जास्त वेळ नाही लागत. दुसऱ्या साईडने आपल्याला त्या छान अशा शिजू द्यायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत. हे बघा तुम्हाला दाखवते दुसऱ्या साईडनं बघा थोडंसं लालसर पडल्यात ना. हां, असं ना दोन्ही साईडनं आपल्याला छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. आता ना या तेलच्या मी काढून घेते. आता दुसऱ्या सगळ्या चामट्या मी छान अशा तळून घेते. आता ह्या ज्या चामट्या आहेत त्या मी माझ्या देवाऱ्यात नेणार आणि आमच्या वेशी मातेचं मंदिर आहे तिकडे नेणार, त्यानंतर गावदेवचं मंदिर आहे तिथे नेणार. त्याच्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये बनवते. आणि ज्यांचा नवरात्रीमध्ये उपवास असतो ना, एक टाईम म्हणजे दिवसभर उपवास आणि रात्री उपवास सोडायचा, तर काही लोकं ना मिक्स भाजी बनवतात आणि ह्या चामट्यासोबत खातात. म्हणजे ही आमच्याकडे अशी पद्धत आहे. प्रत्येकाच्या गावची पद्धत वेगवेगळी असते. आमच्या गावची पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर अशा या आपल्या चामट्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. आता आमच्या गावची मी तुम्हाला पद्धत सांगितलेली आहे. तुमच्याकडे काय पद्धत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.